छत्रपती संभाजीनगरमध्ये लिफ्टचे महागडे पार्ट्स चोरणारी टोळी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये गुन्हे करून हे आरोपी पुणे परिसरामध्ये जाऊन लपले होते. तर जवाहरनगर पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आली असून तब्बल एक लाख सोळा हजार रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
तब्बल तीन लाख साठ हजार किमतीच्या लिफ्टच्या साहित्याची चोरी करून राज्यभरात फेरी मारणारी टोळी अखेर अडकली आहे. पुणेसारख्या ठिकाणी लिफ्ट कंपन्यांची उपकरणे चोरी करणाऱ्या टोळीचा जवाहरनगर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. तर हे उपक्रम जेव्हा लिफ्टचा विद्युत पुरवठा खंडित होतो तेव्हा लिफ्टला कुठल्याही पॉवरशिवाय तळमजल्यावर घेऊन जाण्यासाठी केला जातो. त्यामुळे या उपकरणाची किंमत खूप जास्त असते. तर बीड बायपास परिसरातील एका इमारतीमधून आणि आजूबाजूच्या परिसरातून हे E R D zero three नावाचे लिफ्ट उपकरण चोरीला गेल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. मात्र जवाहरनगर पोलिसांनी दोन महिन्याच्या आतमध्ये तांत्रिक तपास सुरू केला. जवाहरनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार मारुती गोरे आणि वानखेडे यांनी सायबरची मदत घेऊन पुण्यातील वाघोली परिसरात जाऊन फिल्मी स्टाईलने या चोरट्यांना जेरबंद केलंय. या चोरट्याला पकडण्यासाठी मारुती गोरे यांनी चक्क फूड डिलिव्हरी बॉयचा पोशाख परिधान केला होता. तर सचिन राठोड असे अटकेतील आरोपीचं नाव असून जेव्हा पोलिसाला पकडण्यासाठी गेले असता त्यांनी पोलिसांवरच हल्ला केला. यामध्ये मारुती गोरे हे किरकोळ जखमी झाले होते. तर सचिनला अधिकची माहिती विचारली असता त्याने त्याच्या दोन साथीदारांचीही माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी संभाजीनगरमध्ये सापळा रचत त्याचे दोन साथीदार शेख इरफान, शेख अय्यूब आणि त्याचा एक साथीदार याच्या ताब्यातून एक लाख साठ हजार रुपये किमतीचा माल हस्तगत केलाय. तर ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार मारुती गोरे यांनी केली आहे.
दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी गादिया विहार शहानूर शहानूरवाडी छत्रपती संभाजीनगर येथे पोनो कंपनीचे लिफ्ट पार्ट जे असतात ते लिफ्टची लाईट गेल्यानंतर लिफ्ट खालीवर येण्याकरता जे इमर्जन्सी पर्याय म्हणून पार्ट बसवले जातात ते पार्ट चोरी गेल्याबाबत कंपनीचे साईट इंजिनियर किशोर दांडगे यांनी जवाहरनगर पोलीस स्टेशनला जी तक्रार दिली होती त्या तक्रारीवरून जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बावन्न ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एसप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक मदत आणि गुप्त माहितीदार यांच्या मार्फतीने आम्हाला माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी हा पुणे येथे पुणे जिल्ह्यात राहत आहे. सदर माहितीच्या स माहितीनुसार आम्ही पोलीस आयुक्त माननीय श्री पवारसाहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री स्वामीसाहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा विभाग श्री रणजित पाटील साहेब यांचे मार्गदर्शनाखाली व परवानगीने पोलीस पथक पोलीस हवालदार वानखडे आणि पोलीस कॉन्स्टेबल गोरे यांना मिळालेल्या माहितीनुसार पुणे येथे तपासकामी रवाना केले. त्या ठिकाणी गेल्यानंतर आरोपी हा वाघोली परिसरात मिळून आला. त्याला ताब्यात घे घे घेतले असता त्याने त्याचे नाव सचिन राठोड, राहणार चौंडी तरफ शहापूर, जिल्हा हिंगोली येथे असल्याचे सांगितले व त्यांना त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिले. त्यानुसार त्याला पोलीस स्टेशनला आणून अटक केली आणि त्याची माननीय न्यायालयात हजर करून त्याची सहा दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली. सदर आरोपी पोलीस कस्टडीमध्ये असताना त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने इतर दोन आरोपीची नावं सांगून त्यांच्या त्यांच्या मार्फतीने हे चोरीचे काम केले असल्याचे सांगितले. त्या माहितीनुसार आम्ही पोलीस हवालदार नलवडे, पोलीस हवालदार वानखडे, महिला पोलीस हवालदार हाके मॅडम व पोलीस कॉन्स्टेबल गोरे यांच्या मदतीने सापळा लावून त्या दोन आरोपींना शि शिताफीने पकडले. सदर आरोपींना पकडल्यानंतर त्यांच्याकडे सुद्धा विचारपूस केली असता त्यांनी तो गुन्हा केल्याची कबुली दिली आणि आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व गुन्ह्यात वापरलेले गुन्ह्यातून चोरी गेलेले स्पेअर पार्ट हे जवळ अंदाज एकूण किम एक लाख सोळा हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल गुन्ह्याच्या तपासात जप्त केला. सदर आरोपीवर यापूर्वीसुद्धा वाघोली पोलीस स्टेशन, पुणे जिल्हा येथे गुन्हा दाखल झालेला आहे. याच संदर्भात त्याला तिथे त्या सु गुन्ह्यामध्ये सुद्धा अटक करण्यात आलेले होते. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त साहेब प्रवीण पवार साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री स्वामी साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा श्री रणजित पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे.